प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी BHIM PANTHER राजेश गवळी आपले BHIM PANTHER ह्या क्रांती वाहिनीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी भाईंदर या ठिकाणी आलेलो आहोत. भाईंदरच्या मांडवी पाडा या भागामधील मुख्य रस्त्यावरती एक हे जे पत्र ठोकलेले आहे, शेड जे ठोकलेले आहे, त्याच्या आतमध्ये एक बुद्धविहार होतं, संघरत्न बुद्धविहार, सारनाथ बुद्धविहार नावाचं एक बुद्धविहार होतं, जे गेली 18 वर्ष या ठिकाणी ते बुद्धविहार होतं. परंतु इथल्या जातीयवादी मानसिकतेतून काही नफरतखोर व्यक्तींच्या मागणीनुसार किंवा त्यांच्या तक्रारीनुसार महानगरपालिकेने, इथल्या भाईंदर महानगरपालिकेने कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता हे बुद्धविहार या ठिकाणी पाडलं. याचा निषेध म्हणून आंबेडकरी जनतेमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. या बुद्धविहाराचे कर्ते धर्ते अध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी भोसले या आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी मित्र लोकेश पटेलजी या ठिकाणी आहेत, त्यांचे सहकारी श्रीनिवास भोसले आहेत आणि खास त्यांच्या सहकार्यासाठी आलेले अनिल चव्हाण या ठिकाणी आहेत. मित्रांनो, या संपूर्ण घडामोडींची बुद्धविहार का पाडण्यात आलं, या बुद्धविहाराच्या पाडण्यामागचा बोलतीचा धनी कोण, हा जातीवादी कोण, या सगळ्याची उत्तरं या ठिकाणी आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. प्रवीणजी भोसले हे त्याचे उत्तर देणारच आहे. मी प्रवीणजी भोसले आपल्याला एक विचारू इच्छितो की ह्या बुद्धविहाराचा संपूर्ण इतिहास काय, पार्श्वभूमी काय, हे बुद्धविहार कधीपासून या ठिकाणी स्थापित करण्यात आलं?
जय भीम. मी शकुंतला बौद्ध ट्रस्टचा अध्यक्ष आणि सारनाथ बुद्ध विहार त्याचा अध्यक्ष. आज हा बुद्ध विहार मांडवीपाडा या ठिकाणी आज जवळजवळ 10-12 वर्षापासून त्यांची स्थापना झाली होती. पण इकडचे जो मनुवादी एक व्यक्ती आहे राममोहन शर्मा, हा UP बिहारवरून आलेला आहे आणि हा इथे हिंदी शाळेचा स्थापना करायची म्हणजे डोक्यामध्ये मानसिकता त्याची ठेवलेली असून या मानसिकतेच्या माणसाने आज आमच्या बुद्धविहारावर ही कारवाई करण्यासाठी आणि इकडचे स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांचा सपोर्ट सहकार्य घेऊन सपोर्ट घेऊन आज या बुद्धविहारावर कारवाई केली.
आणि आज तो मानसिक अवस्थेचा माणूस हा राममोहन शर्मा हा एक मामूली रिक्षा ड्रायव्हर होता आणि रिक्षा ड्रायव्हर असून आज हा इकडे नेता बनायला बघतोय. तर हा नेता हा जातीवादी नेता आहे, हा जातीवाद करतोय आणि हा जातीवाद मनस्थिती त्याची आहे. आणि ही असताना हे त्यांनी बुद्धविहार पाडण्याचा कट रचून हा बुद्धविहार पाडण्यात आलेला आहे.
यानंतर आपली भूमिका काय असणार, इथली जनतेची भूमिका काय? नक्की तुम्ही या शासनाच्या प्रशासनाच्या विरोधामध्ये काही आंदोलन वगैरे करण्याच्या भूमिकेत आहात का?
बघा, शासनाकडे आम्ही मागणी हीच आहे की आम्ही वारंवार शकुंतला बौद्ध विकास ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही ही जागा आमच्या बुद्धविहाराला व ट्रस्टला आम्हाला देण्यात यावी. त्याचं काय मूल्य असेल तो पण आम्ही द्यायला तयार आहोत. पण इकडचा हा मानसिकतेचा हा बिमारी आहे ह्या राममोहन शर्माला, यांनी स्वतःची मोठेपणा करण्यासाठी हा बुद्धविहारावर कारवाई केलेली आहे.
या ठिकाणी शकुंतला बौद्ध विकास ट्रस्टचे अध्यक्ष आणि या सारनाथ बुद्ध विहाराचे सर्वेसर्वा प्रवीण भोसले यांनी बोलताना आपल्या ह्या क्रांतिवाहिनीशी बोलताना अत्यंत गंभीर आरोप केलेला आहे की ह्या मागे एक जातीयवादी धर्मांधवादी मानसिकता असून या ठिकाणच्या स्थानिक आमदाराचा देखील त्या व्यक्तीला, त्या जो कोणी रामभवन शर्मा का कोण आहे तो जातीयवादी, त्याला त्याचा तो आशीर्वाद आहे. इथल्या स्थानिक आमदाराच्या जीवावर तो उड्या मारतोय आणि त्याने बुद्धविहार तोडाच्या आधी, महानगरपालिकेने बुद्धविहार तोडाच्या आधी एक विशेष बाब म्हणजे बुद्धविहार या ठिकाणी असताना त्याने या ठिकाणी शाळेचं, त्याच्या नियोजित शाळेचं, हिंदी शाळेचं भूमिपूजन या ठिकाणी केलं आणि त्यावेळेला त्यानं बोलताना सांगितलं होतं की हे बुद्धविहार मैं तोड के रहूंगा, की जिसमें दम है मुझे म्हणजे मला रोखून दाखवा, मी हे बुद्धविहार तोडून दाखवीन, अशा पद्धतीनं त्याने जातीवाचक या ठिकाणी शब्द वापरले आहे. असा गंभीर आरोप या ठिकाणी त्या ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी भोसले यांनी केलेला आहे. आणि हे करत असताना त्यांनी शासनाला, प्रशासनाला या ठिकाणी जाहीर आवाहन केलेलं आहे, जाहीर इशारा दिलेला आहे की जर बुद्धविहार आहे त्या परिस्थितीमध्ये बांधून दिलं नाही तर मात्र आम्ही संपूर्ण राज्यामध्ये उग्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याचे परिणाम शासनाला भोगावे लागतील. मी ह्या ठिकाणी BHIM PANTHER चॅनलच्या वतीनं, क्रांती वाहिनीच्या वतीनं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विनंती करू इच्छितो. पावसाळी अधिवेशन सुरू आहे, आमच्या मतांवरती, बौद्धांच्या मतांवरती, आंबेडकरी मतांवरती तुम्ही निवडून येत आहे आणि निवडून आल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्या भावभावनांना बुलडोजर लावून उद्ध्वस्त करता, याची किंमत तुम्हाला मोजावू लागू नये त्याकरता या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो भीम पॅन्थर चॅनलच्या वतीनं की आहे ते बुद्धविहार लवकरात लवकर बांधून देण्यात यावं, कारण जनतेचा हा उद्रेक आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा उद्रेक जाण्याच्या आधी तो उद्रेक थांबवा, एवढं या चॅनलच्या वतीनं मी नम्र आवाहन करतो. आणि जे कोणी जातीवाचक आहे परप्रांतीय वगैरे त्यांना आळा बसण्यासाठी कायदेशीर त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, ही भूमिका, ही मागणी इथल्या जनतेची आहे, ती पूर्ण करण्यात यावी, एवढं या चॅनलच्या माध्यमातून मी जाहीर आवाहन करतो.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.